ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Best Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हरतालिका व्रत उत्तरपूजा कशी करावी, सर्व सामग्रीचे नेमके काय करावे, सौभाग्य अलंकाराचे काय करावे, मूर्तीचे काय करावे, कलशातील पाण्याचे काय करावे, त्याबाबत आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तसेच विसर्जनाचा मंत्र नेमका काय आहे, उत्तरपूजेचा मंत्र असतो तो मंत्र नेमका कोणता आहे ते आपण जाणून घेणार. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हरतालिका हे व्रत महिलांसाठी सौभाग्यवती व इच्छापूर्ती करणारे व्रत मानले जाते. त्यामुळे महिलांबरोबरच कुमारिकाही मोठ्या श्रद्धा व भक्तिभावाने हरतालिका पूजन करतात. हरतालिकेच्या दिवसभर व्रत व नामजप करतात. हरतालिका व्रत हे 24 तासांचे असल्याने हे व्रत दुसऱ्या दिवशी सोडले जाते. हे व्रत सूर्योदयापूर्वीच सोडावेचे आहे. त्यासाठी सूर्योदयापूर्वीच उत्तर पूजन व विसर्जन संपन्न करून व्रत सोडायचं आहे. ज्याप्रमाणे हरतालिका पूजनाचे महत्त्व आहे, त्याचप्रमाणे उत्तरपूजन झाल्याशिवाय व्रत सुफळ संपूर्ण होत नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी म्हणजेच 7 सप्टेंबर रोजी सकाळी आपण लवकर उठायचं आहे, स्नानादी नित्यकर्म निवृत्त व्हायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आणि उत्तरपूजन करण्यासाठी पूजास्थळी आपण आसन टाकून बसायचं आहे. माता पार्वती, भगवान शिव, श्री गणेश यांचे पंचोपचारांनी विधिवत पूजन पुन्हा करायचे आहे. आरती करायची, कथा श्रवण करायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नैवेद्यात आपण गोडधोड काहीतरी बनवायचं आहे व थोडा प्रसाद खाऊन आपण ते हरतालिकेचं व्रत हे सोडायचं आहे. आता मग उत्तरपूजा झाल्यानंतर ते पूजा सामग्री कशी उचलायची त्याचे देखील विधी आहे, ती विधी जाणून घेऊया. तर सामग्री विसर्जनासाठी आपण एक स्वच्छ पात्र घ्यायचं आहे, त्यामध्ये शुद्ध जल घ्यायचं आहे, त्यात थोडे गंगाजल टाकायचं आहे आणि वरुण देवतेचे हळद कुंकू फूल अक्षता अर्पण करून पूजन करायचं आहे. नंतर उजव्या हातामध्ये जल फूल अक्षता घ्यायचं आहे. शिवपार्वती सखी श्री गणेश मूर्तीस स्पर्श करून म्हणायचं आहे. फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला जी मूर्ती विसर्जित करायची आहे आपल्या देवघरामध्ये ती मूर्ती ठेवायची नाही. अशा मूर्तीलाच स्पर्श करून हा मंत्र आपण म्हणायचा आहे. तो मंत्र आहे, यान्तु देवगणा सर्वे पूजा मादाय मामकीं इष्टकाम समृद्ध्यर्थं पुनरागमनाय च. हा मंत्र म्हणायचा आहे. जे जे मूर्तीचं आपल्याला विसर्जन करायचं आहे, साहित्याचं विसर्जन करायचं आहे, त्यावर आपल्या हातातील जो अक्षता फूल आहे त्याच्यावर आपण सोडायचं आहे. व मंत्राचा अर्थ म्हणजे, हे देवाधिदेव, आपण आमच्या घरी आगमन केले, आमच्या पूजेचा स्वीकार करून आशीर्वाद द्यावा व आपण पुन्हा स्वस्थानी विराजित व्हावे व पुन्हा पुढच्या वेळी आम्ही आवाहन केले असता सर्व शक्तींसह आमच्या घरी आगमन करावे, असे म्हणून फूल व अक्षता आपण अर्पण करायचे आहे. फक्त ज्यांचे विसर्जन करायचं आहे मूर्तींचं, त्या साहित्यावर व मूर्तीवर आपण ती अक्षता टाकायची आहे.
आपल्या नित्यपूजनाच्या मूर्तीवरती अक्षता आपण टाकायच्या नाही, एवढं लक्षात ठेवायचं आहे. हां, पूजास्थळी आपण जे मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग बनवलेलं असेल ते उचलायचं आहे. ओम नमः शिवाय म्हणत ते उचलून ते वाळू किंवा माती असेल ती आपण जे गंगाजल मिश्रित जल आहे त्याच्यामध्ये सोडायचं आहे. पार्वती सखी मूर्ती असेल तीही आपण गंगाजलामध्ये ठेवायची आहे, सोडायची आहे व माती विरघळल्यानंतर ते पाणी झाडांना आपण टाकायचं आहे. नाही शक्य झाल्यास आपण ते सर्व साहित्य सामग्री तसेच मूर्ती वाहत्या पाण्यामध्ये आपण विसर्जित करायचं आहे. तसेच पाने फुले एका स्वच्छ ठिकाणी खड्डा खोदून त्यामध्ये आपण ते टाकायचे आहेत, बुजून टाकायचं आहे. तसेच फळं जे असतील, फळं ठेवलेली त्या फळांचा आपण प्रसाद करायचा आहे व त्याचं वाटप करायचं आहे. सुपारी, हळकुंड इत्यादी आपण पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. तसेच माता सखी व पार्वती यांना आपण सौभाग्य अलंकार जे अर्पण केलेले आहेत ते वापरण्याजोगे असतील तर आपण ते स्वतः वापरू शकता, नाहीतर आपण ते विसर्जित केलं तरी देखील चालणार आहे. पूजेमध्ये जे वापरलेले तांदूळ आहेत ते तांदूळ आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता अथवा आपण ते पक्ष्यांना खायला ठेवू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की तांदूळ ठेवताना त्या ठिकाणी कोणाचं पाय लागणार नाहीत, जसे अशा पद्धतीने आपण ते तांदूळ पक्ष्यांना ठेवायचे आहे. कलश स्थापना केलेली असेल तर कलशातील जे पाणी आहे ते पाणी आपण संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे आणि उरलेलं पाणी आपण झाडांना टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे जे पूजा आहे हरतालिके पूजनाचं विसर्जन तसेच उत्तर पूजा अशा पद्धतीने करायची आहे. धन्यवाद.